अय काके यार काय करतो?
काय नाही, बसलो होतो जरा. का रे?
बसला होता.
हा
बरं ते जाऊ दे, आता बारा महिने होत आले, दोन वर्ष होत आले, जो पैशाचं काय नियोजन, पैशाचं काय नियोजन?
अरे देतो ना मी, का काय पळून चाललो का? हाय थोडी तंगी, जरा घे ऍडजस्ट करून.
तंगी तू ही तंगी तुला बरं खर्चाला दोन दोन बायका करायला आयुष करायला पैसे येते ना, माही पैसे द्यायला तुला आई पैसे नाही येते का?
हा हा अरे पण मग मदत मागितली ना तुला, मी काय तुझ्या बुडीणार आहे का?
मदत म्हणजे काय फुकट नाही आणले काय? का लोकांची करून चोऱ्या करून आणले तर तुला दिलेत?
अरे पण गावातल्यालाच मागितले, शेजाऱ्यालाच मागितले, मित्रालाच मागितलेत का दुसऱ्याला मागितले मी? सांग बरं.
लग्न तू प पैसे दे भाऊ, मला काय माहित नाही, आज पैसेच पाहिजे मला, मला मी त्याशिवाय जाणार नाही सध्या.
अरे पण नाही सध्या माझ्याकडे, आले देईन ना.
नाही मग ती शिर्डी बिडी नेतो मग हे काय पैसे आले मग पैसे देऊन टाक ना, का आलं बाबा?
हा अय तू काय लय पैशाला झाला काय? देतो ना मग, काय काय कुठं पळून चाललो का मी?
नाही नाही लगेच पैसे दे, मला काय सांगू नको, आज पैसे पाहिजे मला, पैसे पाहिजे.
आला पैसे पैशावाला सांगायला. हजार टिकले नाही तर लागला रुबाब करायला मला.
हजार पाच हजार येतं गल्लीत
काय लावलंय गल्लीत तमाशा?
अरे ते पैसे घेतलेत पैसे
तामाशे म्हणजे पैसे द्यायचे ना, पैसे द्यायला सांग ना त्याला.
तुमचं तोंड कधी नीट असतं का ना? ना
नीट नका का ना सर, मा मा सडलं तोंड, तुम्हाला काय करायचं माझ्या पैशाची मतलब, मग द्या माझे पैसे.
सडलेलाची. हा पैसे पैसे करतो हा माणूस.
त्याला म्हणलं देतो.
हा थांबा थांबा, माझ्या ध्यानात आलं, हीच बायको गेली त्या टायमाला आहे ना, ह्याच बायको टायमाला पैसे घेतले ना तो.
हा हा हा
मग आता तूच विचार कर.
अरे मग देतो ना, कुठं काय चाललो का पळून मी?
नाही नाही पैसे दे ना मग, क पळून म्हणजे काय?
तुम्हाला काही कळतं का नाही? देऊन टाकायचे त्या माणसाचे पैसे. तो माणूस बघितला कसा पारदा पान उतारा करतोय.
अरे पण सध्या त सध्या तंगी आहे, आज आल्यावर दिले नसते का मी? काय ठेवले असते सांग बरं.
बघ नाही तर मग पैसे दे, नाही तर मग बायको ते
काय
काय म्हणला?
तुझ्या बायकोला सांग असं म्हणतोय मी, तुझ्या बायकोला सांग पैसे द्यायची.
या माणसाचे लक्ष
बायकोला सांगतो पण पैसे मी देणार तुला.
मग नसेल जमत तर मग याला कामाला लाव.
ते आम्ही बघू.
माय कांदे भरायचे मग पैसे फेडून दे कामाला येऊन.
तुमचे पैसे तुमचे पैसे ना ह्या महिन्याच्या आत येऊन जाते, भांडण नाही.
किती आहेत? ए थांब थांब, किती आहेत तुझे पैसे?
पाच हजार पाच हा
पाच हजार आहेत ना? पुढच्या आठवड्यात ते पाच हजार देतो.
हा
आठवडा.
हा
ए भाऊ दोन वर्ष झाले तुझ्या आठवडे आठवडे ऐकून.
हो
आठ दिवसाची मुदत दे, नाही तर एक रुपया भेटणार नाही तुला.
हा भेटतील ना.
नाही तुला नसलं तर तुझ्या बायकोला कामाला लाव.
ते मी बघा लावायचे का नाही ते.
नाही कानातले तर ते घाण ठेवा, नाही तर मोडून टाका.
हा
आणि ह्यो माणूस आपल्या परत दारात नाही आला पाहिजे, नाही थोबाड पण बघायचं नाही मला.
असं आहे ना,
हा
उद्या सकाळी तो पैसे देतो.
आतापर्यंत भागलं, आता गुलू गुलू आतापर्यंत वापरले पैसे, दारात नाही आलं पण पैसे दे ना मग.
काय भागलं काय भागलं? तो दारातून तुकडे तोडत होते काय?
अय नाण्या, माझ्या संग व्यवहार तो माझ्या बायकोकडे काय बघा तो
तो दारातून तुकडे. हा
तुझ्या बायकोड काय म्हणतो, ती टाणा टाणा बोलत तिला काय सांग
टाणा बोलते व्यवहार माझ्या संग आहे, तेच संग बोल.
करा ना बोलते मग.
ए जा रे घरात तू,
तुमची काय पूजा करू काय माझ्या नवऱ्याला बोलता?
पैसे दे
उद्या पैसे देतोय.
दे पैसे दे चल. आण कानातलं का आण कानातल्या लगेच लगेच आण,
दिले ना संध्या एक तासाच्या आत, एक तासाच्या आत पैसे येतील.
पाच टिकल्या नाही तर पैशावाला झाला तू.
लगेच आण कानात. प्लास्टिकल्या
हा
हा
वापरा टायमाला गोड वाटलं भाडखाऊन, आता नाही म्हणतो.
मग काय बुड मग काय बुडीतो काय मी? देतो ना,
मग काय म्हणलं तू, तो काय म्हणलं
निघा
दे देतो ना मग.
नेमकं?
हो हात काढायचा नाहीतर मी ना आबरू आबरूचे केस लावीन, केस करीन.
अय हात नाही पैसे टाकायचे. हा काय काय तुला तुला काय करायचं करून घे, करून घे. हा
सोड.
तेच म्हणलं
तो हात धरला, जा का मार केस कर जा.
अय माझ्या बायको
निघा.
तुझ्या बायको धरतो म्हणजे नाही नाही
माझ्या बायकोचा हात धरतो माझ्या बायकोचा हात धरतो, माझ्या बायको हात धरतो.
हा मार खाल्ला.
काय संबंध माझ्या बायकोचा हात धरायचो?
तुला दाट मग पैसे दे पैसे.
पैशांचा प्रश्न आहे ना तो. माझ्या बायकोचा हात धरायचा काय संबंध आहे? ए, काठी आण रे, काठी आण, याच्याकडे बघतोच मी आता.
तुला तुला तुला
डोक्यात याच्या मी
हा हा बघू ना, मी गावातल्या
गचून धरतात, मला गचून धरतात गचून
डोक्यात दगड घालतोय.
लोकांना घरी येऊन घरी येऊन माझ्या बायकोला आणतोय, मला दम देतोय.
दोघांना बी हाणे.
आज टिकल्या नाही तर हा डोक्यात
काय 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 दोघांना हाणणार?
नाही नाही
खाल डोक्यात याच्या.
डोक्यातच घालीन.
काय म्हणलं?
अरे
तेच म्हणलं लाडात आला काय मी मारीन तिकडे जेलमध्ये जाऊन दोन तुकडे तोडीन
अरे डोक्यावर घाल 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 ना.
अरे ऐक ना तू, अरे अरे ऐक ना,
घालीनच.
ए, बघ हे
कम
अहो अहो, वहिनी वहिनी, ओ
अरे
ए,
मरण मरण
त्याला
नुसती दा
मरण.
थांब रे, त्याला मारू दे मला.
ए, तू मारणारी नागिनी फडफड कर तिला घाल
काय?
नागिनवाणी
घरात.
अरे तू ऐक ना, तू
लफडेबाज माणूस, बाई माणसं हट्ट
लापड्या बाजू.
तू जा बरं घरात आहे,
फिरतो.
अरे याला समज
हा?
तू जा घरात जा घरात.
याला समज
नाही नाही, अरे
चला निघ, ए
पैसे द्यायचे ना गोडी.
हा बरोबर आहे, पैसे दिले पाहिजे.
चल निघ. आणि नाही येणार काय करणार मग?
निघ कुठं निघ नाही देणार काय काय पैसे नाही देणार तू?
काय करशील काय करशील?
अरे येतो ना, तू
मला हात लावून दाखव.
नाही का
काय गच्चीवर धरतो का डायरेक्ट?
हा
नाही, तिला गोडीत सांग,
पैसे येतो प्रेमाने मागायचे
गोडी सांग, थोबाड तोडायचो
तू तिला जरा
का काय?
वचकट. काय
व्यवस्थित सांग.
अरे अरे घरात जाय
शिकवलं नाही का बाई माणसं कसं बोलावा?
नाही नाही नीट सांग तिला सम.
तू, हे घरात सोड तिला.
तू निघ, हे पैसे तू.
अरे तू
हा पैसे देऊन टाकायला पाहिजे ना.
अरे इकडून आलं रे कॅम्बळ, तुला अक्कल नाही भाड्या दुसरं लग्न केलं मोकर घेण्या देण्याचं.
बर जाऊ दे बर जाऊ दे आता. ह्या बघ पैशाचा प्रश्न आहे, असं हाणून मारून शिवाय गाळ्या करून पैसे भेटत नसते.
हा तिला मध्ये याला कोणी सांगितलं होतं? आपल्या दोघात चाललं होतं ना घरात.
मग आता मग आता घरातून बाहेर आलो की त्याला सांगू का घरात आहे म्हणून?
म्हणजे तुला बायका ठेपानात काक्या, तू कायला डोकं लावतो? तुला एक ठेपाना दुसरी ठेपाना.
काय आला माय दुखाव नको, माय दुखाव मीठ सोडून
हो काका जाऊ ना राव, घ्या ना मिटून. काय राव, हे
कस काय लुटून घ्यायचं पैशाचा व्यवहार येतो.
माझ्यासारखं जर असतं ना तर जांबा झाडाला बांधून बायको आणली असती.
दे सोडून जाऊ दे बाबा. ए तुम्ही इथं इजायला आले का ठेंगी टाकायला आले?
अय द्या तुम्ही, द्या पैसे,
नाही मग या-
हा
द्या पैसे.
ना आम्ही कुठून द्यायचे पैसे?
पैसे
आणि मग
आमच्याकडे कुठे पैसे येत?
आणि मग कशाला आले तुम्ही?
मग काय आला मध्ये जग मारा
आम्ही मिटवायला आलोय.
आमचं आमचं बघून घेऊ.
अहो पण आमचं काम आहे सगळ्या गावातले भांडणं मिटवणं.
ए ना ना हे जाऊन त्यांचं, माझ्याकडे पैसे आहेत ना, एक चार दिवस लेट होतील, पण तो एक रुपया मी ठेवणार नाही
मिटवायचं.
नक्की काक्या त्या बायाला गुढी सांग बरं का.
नक्की. हे शब्द आहे मा. अरे आपला व्यवहार आहे, तू ते बायाच्या काय नाद लागतो?
नाही ती बायाला फार फार फुरफुर फाडफाड फुरफुर करती मोकर का धामाचं.
दी विषय सोडून, दी विषय सोडून. हा काय नाही काय नाही, ये तू, तुझे पैसे मी देतो, देऊन टाकीतो. हा हा नक्की.
नक्की ना? अय
आणि असं मनात नको आणू काही की मग मी ते बुडीणार आहे असं काही मनात आणू नको.
हा देते म्हणले ना, आता देते म्हणले ना.
ती बाया तुम्ही म्हणली डायरेक्ट बुडावणार आहे.
दे जाऊन ती सोडून.
या जरा
मग मी आहे ना,
ते त्यां
बायाचं कुठे घेता मनावर?
चार चार माणसं, अरे चार माणसात वागतो मी, आपण उठ उठतो बसतो.
अरे माय पैसे माय पैसे बुडवले माणसाला राहायचंच नसेल माहिती.
मी कसा बुडीन रे, चांगल्या कामाला घेतलेले इथं.
हा तिला जरा समजून सांग.
हा चालेल चालेल.
जाऊ दे चला.
कुठून आणली पितर वाहनाची करून
हा मी जातो, तुम्ही जा ना त्यांना घेऊन.
आ-
हा जातो ना आम्ही घेऊन.
अरे घर माय.
हा चला चला.
चला ना ना मिटलं,
हा, चला मिटलं
पुढं मिटलं
चला.
मिटलं ना, देतील म्हणले ना.
नाही नाही त्या बायाकडे एकदा मला बघू दे.
अरे जा बाबा आता, नको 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 नको, जाय तू जाय.
तुम्हाला लय बघायची सवय लागलेली, चला नुसतं बघते.
नि- निवांत बघायचं तर.
हा रुपयासाठी देतो शिकायचं.
तुम्ही आले नसते ना तेव्हा ठोकून मोकळा केला असता माहिती.
अहो का बसा, मला माहिती आहे तुम्ही कायसाठी गेलते.
काय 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 तुला काय माहिती?
तुमच्या जागी मी असतो ना डायरेक्ट बाईच कामाला नेली असती, शंभर टक्के नेलीच असते.
हा मग मी सकट.
हा पण आता काय आम्ही थोडं बारीक पडतो ना.
हा नाही तर आम्ही लढले असते
तुम्ही ना तुमच्या आईची चिचुंद्र तुमची वाला ना तिथं खायला झक मारायला आलते तुम्ही.
हा
तुमचे भांडणं मिटवायला.
मग
अरे ते भांडणं तुम्ही आल्यामुळे मी केलं नाही. का डोळा त्या बायावरून भांडणं कसं करेन काक्या संग?
किती डोळा मारता बास ना आता, तुमचा डोळा मारून मारून पर तुमचा जायचा वेळ आलाय फार.
येतंय येतंय मग तुला काय प्रॉब्लेम?
आता आमचं पण पिढीचं जरा विचार.
तू आहे ना अभ्या, प्रत्येक वेळा माया याच्यात घोंगत नको जावं, तुला सांगितलं नाही म्हणशील.
हा यो दरवेळेस असतो मध्ये, मी असतोय का?
काही गोष्टी आम्हाला
तू मग झक मारतो जाऊ दे.
अ, मग नसतो ना मी.
तू काय काय गर काय गरज आहे तू यायची?
आलो असतो आता, म्हणलं तुम्ही धरली नेलीच, मग आता काय करणार?
मग काय करू आम्ही?
अरे इथं मारा मारा पेटल्या होत्या, येडे काय तुम्ही?
मग तेच म्हणलं.
हा मी आलो म्हणून वाचला, डोक्यात इट घातली असती
<laughs>
माया
नाना कोम्यात
नाही आता जात.
ना ना डोक्यात इट घालायला जन्माला यायचीत लोक अजून बावट एक काय तू.
पर अशी जवळ आली होती, मी ओढली म्हणून वाचले.
हा
आरती नाही आमची दोघं शायनिंग होती माहिती, तसं आमचं आतून दोघंच लय प्रेम माहिती
हा शायनिंग हा ते दिसला मला आता.
मग
दिसलं नाही तिच्या नवऱ्याला तसं करावं लागेल तसं
काय प्रेम आहे.
मग मी तेच म्हणलं काक्या समोर करीत होते का वरच्यावर
आहे.
हा.
तू?
हा वरची वर चाललं होतं ते, आतून वेगळं आहे.
काय वरच्यावर मग आम्हाला नव्हतं वाटत वरच्यावर चाललं, खरंच एकमेकावर राग काढीत होते तुम्ही.
अरे ते नाही का खायचे दोन दात असते तशी.
नाही कसं आहे ते
हा का?
हा
आता तुम्ही ना तुम्ही ढळा, आता मी जातो परत.
<laughs>
पक
अरे परत म्हणजे घरी जातो.
बघ
हा जा जेवून झोपा.
थांबा थांबा, चालले काय? अरे तुला नाही तुला नाही तुला नाही तुला नाही तुला नाही.
चल.
हा आलो मी पाच मिनिट, पा पाच मिनिट. हॅलो काय रे का नाही कुठं? हा का, बरं बरं आलो मग. हा चालतंय. अरे नेमकं तुझा फोन येतो माझ्या शर्ट नेमकं तेच वांगाळवाणी असते बुवा, ते पहिले ते बदलून येतो मी, आलोच. हा हा
नवरा घरीच आहे आणि नवऱ्याची घेता येत नाही आणि ही सासू एक भनभनी निसती, हिच्यामुळं काही करता पण येत नाही. काय करू काय करू काय करू, अक्षराच फोन कर मग बोलून घेते त्याला.
मग आईला आज काय लयच भकास दिसते रे.
हा ना, यायला गावात पण चांगलं पाखरू भेटा ना, काही व्हाय ना
आपलं नशीबच फुटकं आहे. त्याच्या आईला ते तसले सुजुकी गाडीवाले घेऊन जाते दोन दोन, आपल्या एवढं गाडा वाचून सकट आपल्याला काही नाही.
फट काय काय हा ना राव. पण काय म्हण पिंकी कशी एकदा
ए एकच नंबर माल आहे रे देव.
तर काय करू आता, तिला बघून असं कस तरी होतं ना, नुसता मन उपळते सगळं नुसतं असं.
राव दी उफाळला तर इथं गाडी मला धुवावं लागेल तीन बाऱ्या.
नाही नाही त्या आईला कोणाचा फोन आला काय ना मारायला मध्येच मग.
आलाच का? कोण आहे?
अरे पिंकी आहे.
पिंकी आहे.
हा
अं, हा अक्षय, मी पिंकी बोलते.
हा बोल ना.
अं, ऐक ना, तू ये ना माझ्या घरी.
हा वय
अरे आली यार मला, ये ना तू. हा माझ्या घराच्या मागं ये.
लगेच येऊ घराच्या मागं का?
किती वेळ लागेल तुला यायला?
आलो लगेच, झिरो मिनिटात झिरो मिनिटात येतो मी.
हा जर लवकर ये हा पटकन. नाही नाही ती झोपल्यात आणि सासूबाई पण पलीकडच्या घरात आहे. हा तू आमच्या घराच्या मागं ये. हा चालते, लवकर या. हा
हा ठेवू काय?
जाते आता अशी जाते मी आता घरात मागं.
आयला लयच गोड बोलत होता रे.
अरे तुला काय सांगू, तुला लगेच बोलवलं मला घराच्या पाठी म्हणे कोण नाही तू ये म्हणे.
ई अरे बापरे, आयला आता जुळलं तू.
हा
हा
बरं ते तुझ्याकडे काय असेल ते दे ना.
हे ते काय इथं खिशात घेऊन हिंडायची गरज आहे का रे? अरे घरी कोणी पगन बिगन काही आहे का नाही तुला काही लाज बीज?
अरे मग आता म्हातारी इथेच रे.
बरं तू काय करते, म्हातारीकडे नाही जायचं तुला, टपकीने जाय, मी बसतो तिथे गप्पा नाही, टपकीन जाऊन ये लवकर.
बर हा
हा नाही येऊन देत बाबा, तू जाय.
मागे नको येऊन देऊ, गप्पा मार. हा जाऊ का जाऊ.
हा हा
ती भिंगुरी कुठे गेली काय माहिती बाया, मध्येच गायब होती कुठं काय माहिती.
काय काकू?
काय रे?
काय नाही आलतो म्हणलं तुमच्या पोराकडे भेट घ्यायला उचक म्हणलं यावा जाऊन.
लयच गडबडीत फोन केला. हा
हा अरे काय सांगू तुला, कामच तसं होतं.
चल ना मग.
ऐक ना अक्षा, आवर ना पटकन.
अरे मग पटकन आवरून पण इथं कुठं थोडं तिकडे जाऊ ना, तिकडं लांब.
तिकडं काही इथं बरं आहे ना.
अगं इथं काय येडे का तू, याय जायचं रोड आहे काय, लोक काय म्हणते नको भाऊ मग तिकडे चल.
काय नाही म्हणत लोक, बरं आहे इथं, कोण नाही बघत तिकडं.
नाही नाही नको, दिसत नाही.
बघ कोणी दिसतंय का इथं? घराच्या मागे आहे सासूबाई ते नवरा झोपला, सासूबाई तिथं दारात बसलेली.
हा नको नको भाऊ, तू तुझी चक्कर बिकर थोडं तिकडे कोपऱ्यात जाऊ ना लांब, काय वाटते तिकडे लिंबाखाली.
तिकडं काय गठुड आहे का?
मग इथं मग मी पटक्याचं उरकीचं पण इथं कसं वाटतं ते.
इथंच बरं आहे ना. तू उरक बरं पटक्यान, इथंच हे दे बरं पटक्यान तू.
हा मग देणारच पण इथं नको, थोडं तिकडे चल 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 ना तिकडे.
अक्षा तू लय खेळवी तर राव, तू दे पटकन.
नाही गेलाही नाही खेळत, दोन मिनिटात मोकळं होऊन जाऊ आपण.
मला ना लय
चल
मला लय तळप झाली. अच्छा दे ना.
तलब मला बी तलब झालेली, चल ना चल ना चल ना, मला बी झालेली तलब.
आ तुला कसली झाली तळप?
तुला जी झाली ती
येड्या फुकण्या, तंबाखू दे मला.
तंबाखू आहे त्यासाठी फोन केला?
हा हा दे तंबाखू आहे का? दे पटकन.
अयो मग तू याचसाठी फोन केला होय?
मग तुला काय वाटलं?
हा का?
मग
अयो किती मग जाऊ दे आता, खा तंबाखू.
तू थांब ना जरा, दर घेऊन जा परत.
नाही नका ते पुढे राहू दे तुलाच. नाही नाही तू इकडे दगडा खाली ठेवून कुठे ठेव, राहू दे. खा नाही काय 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 नको राहू दे.
अरे अक्षा ऐक ना, अरे तू तंबाखू घेऊन जा ना. अरे अक्षा घेऊन जा ना ही.
नाही नाही ते राहू दे तुला तंबाखू. माणूस आलत कशाला आणि काय काय तंबाखू खायची होती तुला, राहू दे ते पडू दे.
अरे पण घेऊन तर जा.
अरे राहू दे तुलाच, राहू दे भाऊ, मरू दे तिकडे.
जाणार तर मरू दे, गेला तर गेला, मला काय करायचंय. एकदा खाते आता आणि बाकीची लपून ठेवते, म्हणजे पुढच्या वेळेस उपयोगी येईल. बाई दोन तीन दिवसाचं काम झालं माझं, लई याच्यात अजून. बघायच्या आत खाते. आता सासूबाई आली ना, ठाणा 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 बोंबलं निसती. तू नाही आहे ना बाई पटकन. बाई पडली.
हे खायचं आणि ते खायचं मग कर इथं एवढं ताण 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 करून गेलो.
आराम चालू आहे त्याचा.
हे चल रे, सगळा मूड खराब करून टाकला. काय नाही चल.
काय झालं आता?
काय कुठे ते म्हातारे तो तोंडाला लागतं. चल भाऊ.
अरे बसलोय का पाण्यात काकू सोबत.
अय बाबा, म्हातारी तोंडाला आली, मी का तुला बोलल्या का?
नाही मला कोण काही नाही बोललं, सगळा मूड खराब करून टाकला माहिती का? तू खुशाल गप्पा मारीत बसला. चल, तुला काय लाज बीट वाटते की नाही? चल उठ, चल चल.
बरं काकू येतो मी.
ताण
ए यार अक्षय, काय झालं काय झालं काय झालं ते सांग एकदा.
मकर. अरे काय सांगू तुला काय झालं? तू बघितलं फोन आला किती खुश होतो मी, किती मूडमध्ये गेलो.
हा जाऊ दे, पण जाण्याला होण्याला महत्व हे झालं ना तो.
अरे काय काय वाण्याला काय घंटा झाला का?
अरे
तिथे गेलो आणि तिने काय माहितलं असं माहिती का?
हा
गायछाप. अरे काय असं तो तू बी.
बरं जाऊ दे, आता काही नाही झालं ना, नंतर होईन, नको टेन्शन घेऊ.
अरे काय काय नंतर जाऊ दे मग कर, सगळा मूड खराब झाला माझ्या.
चल मी आहे ना बाबा तुला, आपण दुसरी पाहू.